श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्ट सुवर्णयुग तरुण मंडळातर्फे गणपती मंदिराच्या 40व्या वर्धापन दिनानिमित्त गुढीपाडव्यापासून म्हणजेच 9 एप्रिल ते 13 एप्रिलपर्यंत संगीत महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. यावर्षी महाराष्ट्रातील दिग्गज कलाकारांचा कलाविष्कार अनुभवण्याची संधी पुणेकरांना मिळणार असून बाजीराव रस्त्यावरील नुमवी प्रशालेच्या प्रांगणात दररोज सायंकाळी 7 ते रात्री 10 या वेळात हा कार्यक्रम होणार आहे. ट्रस्टचे कोषाध्यक्ष महेश सूर्यवंशी आणि सरचिटणीस हेमंत रासने यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. पत्रकार परिषदेला उपाध्यक्ष सुनील रासने, कोषाध्यक्ष महेश सूर्यवंशी, सरचिटणीस हेमंत रासने, सहचिटणीस अमोल केदारी, सुवर्णयुग तरुण मंडळाचे अध्यक्ष प्रकाश चव्हाण, उपाध्यक्ष सौरव रायकर, मंडळाचे पदाधिकारी तुषार रायकर, मंगेश सूर्यवंशी आदी उपस्थित होते. यंदाचा संगीत महोत्सव वैविध्यपूर्ण कलांनी सजलेला असून महोत्सवात शास्त्रीय संगीत, लोकगीते, भारूड, पोवाडे, चित्रपटगीते, नाट्यगायनासह गीत रामायण, लाईव्ह इन कन्सर्ट, शिवकल्याण राजा आदी कार्यक्रमांचा समावेश आहे. संगीत महोत्सवाचा प्रारंभ 9 एप्रिल रोजी सायंकाळी 7 वाजता प्रख्यात कलाकार महेश काळे यांच्या महेश काळे लाईव्ह कॉन्सर्ट या कार्यक्रमाने होणार आहे. त्यापूर्वी चैत्रशुद्ध प्रतिपदा गुढीपाडव्याला सकाळी 9 वाजता मंदिरामध्ये परिमंडल 1चे पोलीस उपायुक्त संदीप सिंह गिल यांच्या हस्ते गुढीपूजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. संगीत महोत्सवात 10 एप्रिल रोजी गणेश चंदनशिवे यांचा महाराष्ट्राचा लोकमेळा हा महाराष्ट्राच्या लोकसंस्कृतीवर आधारित कार्यक्रम होईल. 11 एप्रिल रोजी प्रख्यात गायक व संगीतकार श्रीधर फडके यांचा गीत रामायण कार्यक्रम रसिकांना अनुभवायला मिळणार आहे. 12 एप्रिल रोजी संगीत महोत्सवात प्रथमच गायक अवधूत गुप्ते यांचा लाईव्ह इन कॉन्सर्ट कार्यक्रम होणार आहे. महोत्सवाचा समारोप पंडित हृदयनाथ मंगेशकर यांच्या शिवकल्याण राजा या कार्यक्रमाने होणार असून यामध्ये विद्यावाचस्पती शंकर अभ्यंकर हे देखील सहभागी होणार आहेत.
सर्वात प्रथम श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्ट व सुवर्णयुग तरुण मंडळाचे गुढीपाडवा 9 एप्रिल रोजी येणाऱ्या नवीन हिंदू वर्षाच्या आपल्या सर्व नागरिकांना ट्रस्टच्या वतीने हार्दिक शुभेच्छा. यंदाच्या वर्षी गुढीपाडव्यापासून श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टचा 40वा संगीत महोत्सव नुमवी प्रशालेमध्ये साजरा केला जाणार आहे. 9 एप्रिलपासून ते 13 एप्रिलपर्यंत या संगीत महोत्सवाची मेजवानी सर्व पुणेकर रसिकांना ट्रस्टच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात आलेली आहे आणि त्या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था प्रभात रोडच्या समोरील छोट्या नुमवीमध्ये सर्व रसिकांकरता आपण उपलब्ध करून दिलेली आहे. हा 5 दिवसाचा संगीत महोत्सव यंदाच्या वर्षीपासून आपण सेवेकरता देत आहोत. पहिल्या दिवशी महेश काळेंचा कार्यक्रम आहे, दुसऱ्या दिवशी गणेश चंदनशिवे, तिसऱ्या दिवशी श्रीधर फडके, चौथ्या दिवशी अवधूत गुप्ते आणि याचा समारोप पंडित हृदयनाथ मंगेशकरांच्या हस्ते होणार आहे.